त्यांनी कंप्लेंट केली जनरल सेक्रेटरीकडे, तर हे कोणीतरी त्यांना चालवणारे रिमोट आहे, हे स्वतःच्या बुद्धीने चालत नसून त्यांना दुसरं कोणीतरी चालवत आहे, हे याच्यावरून साफ दिसतं. आणि शेवटी तुम्ही जर बघाल तर ऐन एक दिवस आधीच ते कंप्लेंटचं लेटर आलं होतं आणि त्याला चोख उत्तर काँग्रेस पक्षानं दिलेलं आहे.
मागील काही दिवसांपासून हिंगोलीतल्या महाविकास आघाडीमध्ये काँग्रेस आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाच्या पदाधिकाऱ्यांमध्ये धुसफूस पाहायला मिळत असताना काँग्रेसच्या आमदार डॉक्टर प्रज्ञा सातव यांना विधान परिषदेचे उमेदवारी मिळू नये यासाठी काँग्रेसच्या नेत्यांकडे उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे हिंगोलीचे खासदार नागेश पाटील आष्टीकरांनी एक पत्र दिलं होतं. यावर खासदार नागेश पाटील आष्टीकर काय म्हणाले होते ते सर्वप्रथम पाहूयात.
बरं आहे. नाही, प्रचार केला नाही म्हणून मी आरोप नाही केला. महाआघाडीच्या विरोधामध्ये प्रचार केला किंवा महाआघाडीच्या विरोधात त्यांनी मतदान केलं किंवा महाआघाडीच्या विरोधात त्यांनी वागले, त्याच्यासाठी आम्ही महाविकास आघाडीकडून त्यांना तिकीट मिळू नये किंवा त्यांना विधान परिषद मिळू नये अशी मी पक्ष.
त्यानंतर विधान परिषदेची उमेदवारी आमदार डॉक्टर प्रज्ञा सातव यांना मिळाली. विधान परिषदेच्या सदस्यपदी त्यांची निवडही झाली. त्या हिंगोलीत आल्यानंतर कार्यकर्त्यांनी जल्लोष साजरा करत त्यांचं जंगी स्वागतही केलं. यावेळी माध्यमांशी बोलताना खासदार नागेश पाटील आष्टीकर यांच्याविषयी आमदार प्रज्ञा सातव काय म्हणाले ते पण पाहूयात.
त्याचबरोबर त्यांचे जे संपर्क प्रमुख बबनराव थोरात होते त्यांनीसुद्धा अनेक वेळा त्यांचे सोशल मीडिया तुम्ही चेक करा, त्याच्यातसुद्धा त्यांनी सांगितलं आहे की आम्ही आणि प्रज्ञाताई मिळून स्ट्रॅटेजी ठरवतो आहे आणि लोकसभेचा विजय आम्ही महाविकास आघाडीसाठी निश्चितपणे खेचून आणणार आहे. आणि तुम्ही जर बघितलं तर ह्या निवडणुकीमध्ये जर बघितले तर सगळे जे आमचे कार्यकर्ते आज हिंगोलीचे दिसत आहेत, जे हिंगोली जिल्हाध्यक्षापासून तर तालुकाध्यक्षापासून तर सर्व आमचे, मग प्रकाशराव असतील, सराफ साहेब असतील, विलासदादा असतील, भागवत चव्हाण असतील, अनेक आमचे कार्यकर्ते, हे सगळे कार्यकर्तेच या प्लॅनिंग आणि स्ट्रॅटेजी आणि निवडणुकीमध्ये सगळ्यात पुढे दिसत होते. आणि आम्ही सगळे, मी बबन थोरात साहेब, आम्ही बसून हे सगळं प्लॅनिंग करत होतो. त्याच्यामुळे आणि त्यावेळेस त्यांनी जर काहीच बोलले नाही आणि 2 महिन्यानंतर जेव्हा MLCचा विषय आला तर ही काँग्रेस पक्ष इथं स्ट्रॉंग होत आहे असं जेव्हा त्यांना दिसायला लागलं तेव्हा काँग्रेस पक्षाकडे हे पद येऊ नये आणि म्हणून त्यांनी ही कंप्लेंट केली. आणि कंप्लेंट केली कुठे? कंप्लेंट करायला पाहिजे त्यांच्या अध्यक्षांकडे, उद्धव साहेबांकडे, किंवा कंप्लेंट करायला पाहिजे आमच्या प्रदेशाध्यक्षांकडे, नानाभाऊंकडे. त्यांनी कंप्लेंट केली जनरल सेक्रेटरीकडे, तर हे कोणीतरी त्यांना चालवणारे रिमोट आहे, हे स्वतःच्या बुद्धीने चालत नसून त्यांना दुसरं कोणीतरी चालवत आहे, हे याच्यावरून साफ दिसतं. आणि शेवटी तुम्ही जर बघाल तर ऐन एक दिवस आधीच ते कंप्लेंटचं लेटर आलं होतं आणि त्याला चोख उत्तर काँग्रेस पक्षानं दिलेलं आहे. आणि त्याचबरोबर उबाठाचे कॅन्डिडेट नार्वेकर साहेब यांना सुद्धा काँग्रेस पक्षाच्या मतांनीच त्यांना आम्ही MLCमध्ये निवडून दिलेलं आहे. आणि
महाविकास आघाडी म्हणून उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना, शरद पवार यांची राष्ट्रवादी आणि काँग्रेस पक्ष एकत्रित येत वज्रमूठ बांधत असले तरी हिंगोली जिल्ह्यातलं चित्र मात्र वेगळं आहे.
अनेकांची दुरावलेली मने, पदाधिकाऱ्यांमध्ये असलेली मतभेद येणाऱ्या विधानसभा निवडणुकीपर्यंत खरंच जुळतील का, की येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत या मतभेदांमुळे महायुतीला याचा फायदा होईल, हे मात्र येणारा काळ ठरवेल हे नक्की. उमेश चक्कर, प्रवाह नेटवर्क, हिंगोली.